ते बसले तिथं बस ना पुढं तू चुलत्याच्या पुढं कसा बसेल मी म्हटले रवींद्र आत्ताच्या आत्ता उद्या चुलत्याच्या मागे जाऊन बस म्हटलं चुलत्याच्या पुढं नाही जायचं तू काही हो तू सरपंच हो तू पंतप्रधान हो तू प्रेसिडेंट हो तू काही हो पण शेवटी वडील ते वडील चुलता तो चुलता मान तो मान हा सन्मान आपण प्रत्येकाने दिलाच पाहिजे आणि उत्तर सारख्या

की जनतेचा कौल हा कोणाच्या बाजूनी आहे आणि तो निश्चितपणे मी सांगू शकते की तो साहेबांच्या बाजूनी आहे तो सुप्रिया ताईंच्या बाजूनी लागणार आहे